अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे बघा, आपली भाजी झालेली आहे. गॅस बंद करते आता. पाहू शकता तुम्ही, हे बघा. आणि माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. हे बघा किती छान झाली भाजी, पाहू शकता. नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा आपले स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. हे बघा, ही पोकळ्याची भाजी तुम्ही कधी करून खाल्ली का, पाहिली का? ही बघा, ही अशी असते, पाहू शकता तुम्ही. ही भाजी ना फक्त खानदेशातच मिळते, दुसरीकडे कुठेच मिळत नाही. तर ही भाजी कशी निवडायची मी तुम्हाला दाखवते. पालेभाजी आहे ही, हे बघा. याच्या शिरा असतात ना, त्या शिराही काढून घ्यायच्या आणि कोवळ्या काड्या आहेत ना, या पण टाकायच्या. हे बघा, अशी निवडावी लागते. हे पहा, हे काढून घ्यायचं. तर पूर्ण भाजी आपण निवडून घेतोय. हे बघा, खूप छान लागते ही भाजी. आणि डिलिव्हरीच्या बाईसाठी जर तुम्हाला करायची असेल ना, तर ही भाजी लाल मिरची टाकून पातळ रश्श्याची बनवतात आमच्याकडे. तर मी ना सुकी बनवणार आहे हिरवी मिरची वापरून. खूप मसाले अजिबात लागत नाही याच्यात, फक्त हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचा वापर करणार आहेत आपण. तर ही भाजी आपण अशी निवडून घेतोय आता. 1.5 पडी तेल टाकलंय मी. पालेभाजी भाजीमध्ये कमी तेल वापरायचं. मोहरी टाकते अर्धा चमचा, 1 चमचा जिरे घेतोय आपण, 1 चमचा जिरे, 10-12 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्या आहेत. लसूण चांगला लाल झाला पाहिजे तेव्हा आपण मिरची टाकणार आहे. लसणाची फोडणी चांगली बसली ना तेव्हा भाजीला चवही चांगली येते. हे बघा, 4-5 मिरच्या घेतल्या आहेत, त्या कट करून घेतल्या. शक्यतो हिरवी मिरचीचाच वापर करायचा पालेभाज्यांमध्ये. एक टोमॅटो घेतला आहे कट करून. मीठ टाकून घेऊ आपण आता. पालेभाज्यांना मिठाचं प्रमाण कमी लागतं, ते शिजून आहे ना अगदी थोडीशी होऊन जाते ही भाजी. तर हे बघा, आपण आता मीठ टाकून घेतोय.
थोडी चिमूटभर हळद घेतोय आपण, जास्त नाही, अगदी थोडी चिमूटभर. जाडसर शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे 2 चमचे, ते टाकतोय आपण. तेही आता या मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. 2च चमचे घ्यायचं. आता हिवाळ्यात तर पालेभाज्या इतक्या छान येत आहेत ना, त्या खाल्ल्या पाहिजेत थंडीत, तर रोजच खाल्ल्या पाहिजेत पालेभाज्या. ही धुवून ठेवलेली भाजी टाकून घेतोय आपण आता. दिसायला बघा किती दिसते, कडे फुल भरते हे बा, पण ती शिजून आहे ना अगदी थोडी होणार आहे. पहा तुम्ही, हे बघा एखाद मिनिटातच ती एवढी शिवून जाते. हे पहा, पाहू शकता तुम्ही किती कडे फुल भरलेली होती आपली. हे पहा, आम्हाला जर गावाहून मुंबईला यायचं असेल ना तर आम्ही संध्याकाळी बसतो, संध्याकाळची गाडी असते 8-8:30ची, तर 7-7:30ला हा भाजीपाला आम्ही तिथं घेतो दोंडाईच्याला. आणि रात्री प्रवासामध्ये काही होत नाही, चांगले असतात भाज्या त्या, सकाळी आल्या आल्या निवडायच्या आणि लगेच बनवायची, ताज्या ताजीच बनवतो आम्ही. हे बघा, प्रत्येक वेळेस आम्ही गावाकडे गेलो की ही भाजी आणतो म्हणजे आणतोच. 3 मिनिटासाठी आपण आता वाफ काढून घेणार आहे, झाकून ठेवतो आणि गॅस स्लो केलेला आहे. अशी भाजी तुम्ही नक्की बनवा आणि नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. बघा थोडं परतून घेऊ आपण, थोडं अजून 2 मिनिटं लागणार आहे, झाकून ठेवू. पुन्हा 2 मिनिटांनी आपण चेक करणार आहे. गॅस स्लो ठेवलेला आहे. पाण्याचा वापर आपण अजिबात केलेला नाही, अंगाचं पाणी सुटतं या भाजीचं आणि त्या पाण्यावरच ती भाजी शिजते. हे बघा आपली भाजी झालेली आहे, गॅस बंद करते आता. पाहू शकता तुम्ही, हे बघा आणि माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. हे बघा किती छान झाली भाजी, पाहू शकता.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.